तारदाळ येथील जलजीवन योजनेच्या पाण्याच्या टाकीचे काम पुन्हा बंद अवस्थेत. तारदाळ-खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेचे काम पुन्हा एकदा ठप्प झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थातून नाराजीचे सूर उमटत आहेत. सदर योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते यांनी अनेक आंदोलने केली, उपोषणे केली. याची दखल घेत नुकतेच 12 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी या योजनेच्या प्रलंबित कामाची पाहणी करून मक्तेदार व अधिकाऱ्यांना तातडीने काम पूर्ण करण्याच्या कठोर सूचना दिल्या होत्या. तरी देखील फिल्टर हाऊस येथील पाण्याच्या टाकीचे काम संबंधित मक्तेदार यांनी बंद ठेवले आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून अधिकाऱ्यांच्या सूचनांचे सरळ उल्लंघन होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पाहणी दौऱ्यादरम्यान कामे सुरू होती, मात्र अधिकारी निघून गेल्यानंतर पुन्हा वेळकाढूपणा सुरू झाला आहे, अशी ग्रामस्थातून चर्चा सुरू आहे. प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून काम वेळेत पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थातून जोर धरू लागली आहे. पाहणी दरम्यान काम सुरू होते, मात्र अधिकारी निघताच काम पुन्हा बंद हा सरळ वेळकाढूपणा असून वरिष्ठ अधिकारी यांनी या गंभीर बाबींची दखल घेत संबंधितांवर योग्य ती कार्यवाही करावी अशी ग्रामस्थातून मागणी होत आहे.